उन्हाळ्यात पोटाला थंडावा देणारा असा दही बुत्ती किंवा DahiBhaatही म्हणू शकता. इथे आपण अर्धी वाटी घ्यायचे तांदूळ. तांदूळ कोणते घ्या जे तुम्ही वापरता, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर कुकरमध्ये घालायचे. कुकरमध्ये घातल्यानंतर अर्धी वाटीच्या हिशोबाने 2 वाट्या पाणी घालायचे. नंतर आपण कुकर बंद करून 4-5 शिट्ट्या येऊ द्या, म्हणजे भात अगदी चांगला मऊसूत असा होतो. भात बघा छान शिजला गेलेला आहे. त्याला आणखीन 1 वाटी दूध घालून त्याला चांगलं पळीने आपण त्याला अगदी दाबून मऊ करायचा. मऊ केल्यानंतर त्याला सगळं काढून घेऊ एखाद्या बोलमध्ये. त्यानंतर त्याच्यामध्ये अगदी फ्रेश दही घालायचं, जास्त आंबट बिलकुल घ्यायचं नाही. चवीपुरतं मीठ घालायचं आणि सगळं हे DahiBhaat पूर्ण मिक्स करायचं. आता याला अगदी खमंग फोडणी देऊया. तेलावरती आपण घालायची चण्याची डाळ, त्याचबरोबर उडदाची डाळ. थोडीशी भाजली गेली की राई टाकायची, सुक्या मिरच्या, कढीपत्ता टाकायचा, हिरवी मिरची घालू शकता, काजू घालायचा आणि ही खमंग फोडणी त्या दही भातावर घालायची. अगदी बघा मस्त असं आपलं दही बुत्ती म्हणा किंवा DahiBhaat म्हणा, पण अगदी खायला अगदी मस्त चवीचा लागतो.